वो शिक्षित, कानून की अच्छी समझ रखने वाली उम्मीदवार है और हमेशा आम आदमी के सवालों को लड़ने वाली वो एक स्थानिक उम्मीदवार है. कांग्रेस. एडवोकेट रत्नप्रभा जुन्नरकर, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जुन्नरकर जी, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पार्टी जिंदाबाद. आज का बंदा
तुम्हारे साथ है.
धनंजय जुन्नरकर, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रत्नप्रभा धनंजय जुन्नरकर. मी महानगरपालिकेच्या 8 क्रमांक वॉर्डमधून काँग्रेसच्या तिकिटावर लढत आहे. मी प्रथमतः धन्यवाद देऊ इच्छिते आदरणीय सोनिया गांधीजी, राहुल गांधीजी, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाडजी, तसंच आमचे जिल्हाध्यक्ष राजपत यादवजी, सुतळे सर यांना मी धन्यवाद देऊ इच्छिते की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला 8 नंबर वॉर्डमधून तिकीट दिलं. मी 8 नंबरच्या वॉर्डच्या जनतेला हेच आश्वासन देऊ इच्छिते की कायद्याचा अभ्यास करून मी ॲडव्होकेट झालेली आहे. कायद्याला अनुसरून जे काही त्यांच्यासाठी मदत करता येईल ते मी सदैव करत राहील. यापूर्वीही मी आणि माझे मिस्टर गोरगरिबांसाठी असेल किंवा अन्य कुठल्याही जनतेसाठी असेल, प्रत्येक वेळी हॉस्पिटलच्या समस्या असू दे, पाणी समस्या असू दे किंवा रस्त्याच्या समस्या असू दे, कोणत्याही समस्या असू दे, आम्ही सदैव त्यांच्यासाठी तत्परतेनं काम करत आलेलो आहोत. यापुढे देखील त्यांनी मला बहुमतानं निवडून दिलं तर राहिलेल्या आणखीन जे काही त्यांच्यासाठीच्या सुविधा आहेत त्या मी त्यांना नक्की पूर्ण करून देईन.